प्राथमिक अध्यापक सहकारी पतसंस्था मर्यादित, तालुका वसमत, जिल्हा Hingoli 36वा वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 29 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता little king English school, Dnyanganga परिसर, आसेगाव रोड, वसमत येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी अध्यक्ष चव्हाण सोपान रोहिदास, उपाध्यक्ष पोटे शिवदास रानबा, कोषाध्यक्ष नरवाडे दिलीप सखाराम, सचिव क्षीरसागर रमेश विश्वनाथ, सहसचिव चौधरी विनायक शामराव, संचालक कदम मदन गोपाळराव, कानोडे विठ्ठल बापूराव, देशमुख सूर्यकांत नारायणराव, लोंढे चंद्रकांत परसराम, शर्मा अमोल पुरुषोत्तम, सायगण गजानन गिरीधरराव, घोडके उषा नारायण, उषा शकुंतला बाबूराव, मदेवाड विश्वंभर मोहनराव, गारोडी कामाजी रामराव, कोटलवार धनंजय किशनराव, फुलझळके भुजंग चंद्रकांत, तज्ज्ञ संचालक लांडगे रघुनाथ लिंबाजी, कार्यकारी संचालक लामदाडे सुजाता बापूराव, स्वीकृत संचालक मुदस्सीर अहमद अब्दुल मुनाफ, कर्मचारी वर्ग वारे पिराजी काशीनाथ, लिपिक मेहत्रे गणेश ज्ञानबाराव आदी सर्व शिक्षक वर्ग यावेळी उपस्थित होता. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.